अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha या युट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाओ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी सोप्या भाषेत सोप्या पद्धतीने आपल्या घरामध्ये कर्पुरहोम कसा करावा. बघा, उद्या आहे वर्षातली पहिली अमावस्या आणि अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये कर्पुरहोम केल्याने आपल्या घरातली सगळी निगेटिव्हिटी, सगळी नकारात्मकता ही घराच्या बाहेर जात असते. तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या घरामध्ये वारंवार भांडणे होत आहेत, कोणाची तरी नजर लागलेली आहे, आपल्या घरामध्ये खूप नकारात्मक ऊर्जा आहे असं तुम्हाला जर वाटत असेल तर 100% तुम्ही हा कर्पुरहोम केलाच पाहिजे. खूप काही याला खर्च लागत नाही, अतिशय सोपी पद्धत आहे आणि अतिशय कमी वेळात होणार आहे, वेळ पण जास्त याला लागत नाही. बघा, तुम्हाला जर वाटत असेल ना की आमच्या घरात कधीच भांडणं होत नव्हते, कधी कटकटी होत नव्हत्या, पण आता वारंवार आमच्या घरामध्ये भांडणं होत आहेत, कटकटी होत आहेत, म्हणजे खूप नकारात्मक ऊर्जा आम्हाला आमच्या घरामध्ये जाणवत आहे. तर बघा, जे काही लोक आपल्याबद्दल वाईट विचार करतात तर त्यांच्या ज्या काही नकारात्मक लहरी आहेत ना त्या आपल्यापर्यंत पोहोचत असतात आणि आपसुकच आपल्याला नजर लागते. आपल्याला नजर कधी आपल्या चांगल्या लोकांची लागत नाही, जे आपल्याबद्दल वाईट विचार करतात ना त्यांचीच नजर आपल्याला लागत असते, कारण त्यांच्या ज्या काही नकारात्मक लहरी आहेत त्या आपल्यापर्यंत पोहोचतात आणि त्याचा नकारात्मक परिणाम आपल्यावर जाणवतो. म्हणून तुम्हाला जर असं वाटत असेल की माझ्या घरात सुद्धा कधीही भांडणं होत नव्हते, पण आता वारंवार माझ्या घरामध्ये भांडणं होत आहेत, कटकटी होत आहेत, वारंवार कोणीतरी आजारी पडत आहे, तर तुम्ही कर्पुरहोम अवश्य करा. तुमच्या घराला लागलेली वाईट नजर ही निघून जाईल. तुमच्या घरात जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती पूर्णपणे निघून जाईल. तुमच्या घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा प्रवेश करेल आणि तुमच्या घरामध्ये आनंदाचं आणि सुखासमाधानाचंच वातावरण राहणार आहे. तर कर्पुरहोम कधी करू शकता? कर्पुरहोम तुम्ही अमावस्येच्या दिवशी करू शकता. अमावस्येला कर्पुरहोम केल्याने आपल्या घरातली सगळी नकारात्मकता आपण बाहेर काढू शकतो. तुम्हाला जर तुमच्या घरामध्ये खूप नकारात्मक ऊर्जा जाणवत असेल, खूप तुमच्या घरामध्ये भांडणं होत असतील, वारंवार कोणीतरी आजारी पडत असेल, तर तुम्ही अमावस्येच्या दिवसापासून, म्हणजे उद्याची जी अमावस्या आहे ती वर्षातली पहिली अमावस्या आहे, तर तुम्ही उद्याच्या अमावस्यापासून तुम्ही हा कर्पुरहोम कंटिन्यू रोज करू शकता, जेणेकरून तुमच्या घरातली जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती मुळासकट घराच्या बाहेर पडेल. सुखच काय की तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवेश करेल. बघा, ज्यांच्या घरामध्ये अशी नकारात्मक ऊर्जा भरपूर प्रमाणात जाणवते ना त्यांनी 100% उद्यापासून कर्पुरहोम करायला सुरुवात करा. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की आम्ही किती दिवस करायचा मग कर्पुरहोम?
जोपर्यंत तुम्हाला असं वाटतंय की माझ्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा आहे तोपर्यंत तुम्ही कंटिन्यू करा किंवा तुम्ही 40 दिवसांसाठी सुद्धा ही सेवा करू शकता. तुम्हाला 40 दिवसांनंतर सुद्धा तुम्हाला असं वाटलं की मला ही सेवा कंटिन्यू ठेवायची आहे, तुम्ही कंटिन्यू ठेवू शकता. बघा, तुम्हाला महिनाभरात या कर्पूर होमचा खूप अनुभव तुम्हाला येईल, खूप प्रभाव तुम्हाला या कर्पूर होमचा तुमच्या घरामध्ये जाणवेल. आपण फक्त एकदाच जेव्हा कर्पूर होम करतो तेव्हाच इतकी सकारात्मक ऊर्जा आपल्याला आपल्या घरामध्ये जाणवते ना, खूप प्रसन्न वातावरण आपल्या घरामध्ये तयार होतं. आपल्या घराला जी काही वाईट नजर लागलेली असते ती पण निघून जाते. आणि अमावास्येच्या दिवशी तर तुम्ही अवश्य हा कर्पूर होम करायलाच हवा. आता बघा, कर्पूर होम तुम्ही रोज अमावस्येपासून कंटिन्यू करू शकता जोपर्यंत तुमच्या घरातली नकारात्मक ऊर्जा निघून जात नाही तोपर्यंत, किंवा 40 दिवसांसाठी तुम्ही हा कर्पूर होम करू शकता, किंवा दर महिन्याच्या अमावस्येला, दर महिन्याच्या फक्त अमावस्येला तुम्ही हा कर्पूर होम करू शकता. तुम्हाला जर वाटलं की मी प्रत्येक महिन्याच्या फक्त अमावस्येलाच हा कर्पूर होम करणार तरीही चालणार आहे, काहीच हरकत नाही. पण तुमच्या घरामध्ये जर निगेटिव्हिटी जास्त असेल ना तर तुम्ही अवश्य उद्यापासून कंटिन्यू 40 दिवसांसाठी कर्पूर होम तुमच्या घरामध्ये करा. तुम्हाला जर असं वाटत असेल ना की माझ्या घरामध्ये खूप नकारात्मक ऊर्जा आहे, आमच्या घरामध्ये वारंवार कोणीतरी आजारी पडत असतं, आमच्या घरामध्ये रोजचे भांडणे होतात, कटकटी होतात, अजिबात आम्हाला प्रसन्न वाटत नाही, तर तुम्ही उद्यापासून कंटिन्यू 40 दिवस ही सेवा करा. तुम्हाला खरंच खूप अनुभव या सेवेचा जाणवेल. आणि तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही 40 दिवसांनंतरही तुम्ही ही सेवा कंटिन्यू ठेवू शकता, जोपर्यंत तुमच्या घरातलं वातावरण तुम्हाला प्रसन्न वाटत नाही तोपर्यंत. पण बघा, 100% या सेवेचा अनुभव आहे. ही सेवा प्रत्येक अमावस्येला नाही तुम्हाला रोज जमत ना, तुम्ही फक्त दर महिन्याच्या अमावस्येला तुम्ही कर्पूर होम आपल्या घरात करून बघा. एकदाच जेव्हा आपण कर्पूर होम करतो तेव्हाच आपल्याला खूप प्रसन्न आणि सकारात्मकता आपल्यामध्ये येते, एक पॉझिटिव्हिटी आपल्याला आपल्या घरामध्ये जाणवते, खूप प्रसन्न वाटतं. तुम्ही फक्त एकदा करून बघा, बघा तुम्ही स्वतःहून हा कर्पूर होम नेहमी तुमच्या घरामध्ये करत राहाल. तर कर्पूर होम कसा करायचा ते आता आपण जाणून घेऊया. बघा, कर्पूर होम करण्यासाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे. नारळ तुम्हाला सोललेला घ्यायचा आहे अशा पद्धतीने, असा सोललेला नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. नारळ सोलूनच घ्या, जेणेकरून बघा आपण त्याच्यावर कापूर जाळणार असतो, त्यामुळे आजूबाजूच्या ज्या काही शेंड्या आहेत त्या पेट घेतात, त्यामुळे नारळ हा सोलूनच घ्या. त्यानंतर बघा, नारळाची शेंडी, ही जी काही शेंडी आहे नारळाची ती आपल्याला आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. सगळ्यात आधी आपल्याला आपल्या देवघरासमोर बसायचं. ही नारळाची शेंडी ही देवांकडे ठेवायची आहे या पद्धतीने. बघा, तर यावर तुम्हाला कापूर ठेवायचा आहे. कापूर शक्यतो भीमसेनीच घ्या. भीमसेनी कापूर ज्याला कोणताही सेप साईज नसते असा हा भीमसेनी कापूर. तुम्हाला शक्य असेल तर अवश्य भीमसेनी कापूरच घ्या. नाही मिळाला भीमसेनी तर तुम्ही दुसरा कोणताही कापूर तुम्ही घेऊ शकता. पण बघा, भीमसेनी कापूर हा अतिशय शुद्ध आणि पवित्र असतो, त्यामुळे आपल्या घरातले जे काही सूक्ष्म जीवजंतू असतात ना ते सुद्धा नष्ट होतात.
त्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल तर भीमसेनी कापूरच घ्या. आणि भीमसेनी कापूर आजकाल कुठे पण अवेलेबल होतो, तुम्ही नक्की बघा, तुम्हाला मिळून जाईल ना. जर नाहीच मिळाला खूप शोधूनही तर तुम्ही कोणताही कापूर घेऊ शकता, काहीच हरकत नाही. तर भीमसेनी कापूर तुम्हाला अशा पद्धतीने नारळावर ठेवायचा आहे आणि तुम्हाला हा नारळ आणि तुम्हाला हा कापूर तुम्हाला पेटवायचा आहे. पेटवल्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अशा रीतीने तुम्हाला श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे. हे नारळ तुम्ही खाली एखाद्या डिशवर ठेवू शकता किंवा खाली तुम्ही कशावर ठेवलं तरी चालणार आहे किंवा तुम्ही हातातही धरू शकता, पण बेस्ट असंच राहील की तुम्ही खाली ठेवून द्या आणि नंतर तुम्ही जप करा. बघा, हा कापूर संपत आला की दुसरा कापूर तुम्हाला टाकायचा आहे. अग्नी पूर्ण विजू द्यायचा नाही. बघा, हा कापूर संपत आला म्हणजे संपत यायच्या आताच तुम्हाला लगेच दुसरा कापूर टाकायचा आहे. दुसरा कापूर संपण्याच्या आताच तुम्हाला तिसरा कापूर टाकायचा आहे. तिसरा कापूर संपण्याच्या आताच तुम्हाला चौथा कापूर टाकायचा आहे. असे तुम्हाला 7 कापूर जाळायचे आहे या नारळावर. अशा पद्धतीने तुम्हाला हा कर्पूर होम करायचा आहे आणि देवासमोर बसायचं, शेंडा देवाकडे ठेवायचा आणि अशा पद्धतीने तुम्हाला 7 कापराच्या वड्या तुम्हाला या नारळावर जाळायच्या आहेत आणि 7ही कापूर जळेपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. तर अतिशय एकदम साध्या सोप्या पण तुम्हाला असा हा कर्पूर होम करायचा आहे. तुम्ही फक्त एकदा करून बघा, तुम्हाला खूप प्रसन्न वातावरण तुमच्या घरामध्ये जाणवेल. हा माझा अनुभव आहे. बघा, तुम्हाला जर वाटत असेल की मी उद्यापासून ही सेवा 40 दिवसांसाठी करणार आहे तर तुम्ही हाच नारळ कंटिन्यू 40 दिवस वापरू शकता, काहीच हरकत नाही. पण त्या 40 दिवसांच्या आत जर या नारळाला तडा गेला, नारळ खराब झालं तर तुम्ही ते वाहत्या पाण्यात विसर्जन करून द्या, दुसरं नारळ घेऊन या. आता बघा, आणि जर नाही खराब झालं तर तुम्ही 40 दिवसांपर्यंत याच नारळावर ही सेवा केली तरी चालणार आहे. किंवा तुम्हाला जर दर अमावस्येला हा कर्पूर होम करायचा असेल, प्रत्येक महिन्याच्या दर अमावस्येला, तर तुम्ही हा नारळ घेऊ शकता. जेव्हा हा नारळ खराब होईल तेव्हा तुम्ही विसर्जन करून द्या, दुसरा नारळ घेऊन या. किंवा तुम्ही अमावस्या ते पौर्णिमा हा कर्पूर होम करणार असाल, आता बरेच जण काय करतात, अमावस्येला जर नारळ घेतला म्हणजे उद्या जर नारळ नवीन घेतला तर तो पौर्णिमेला बदलतात, म्हणजे पहिला नारळ जो आहे तो प्रवाहित करून देतात आणि दुसरा नारळ नवीन घेतात पौर्णिमेला. पौर्णिमा ते अमावस्या परत त्याच नारळावर कर्पूर होम करतात, परत तो जुना नारळ ते अमावस्येला प्रवाहित करून देतात आणि अशा पद्धतीने ते अमावस्या ते पौर्णिमा नारळ बदलत राहतात. पण बघा, जर तुमचा नारळ खराब झाला नसेल, त्याला तडा गेला नसेल, तुम्ही या नारळावरच सेवा कंटिन्यू करा. जेव्हा नारळ तडा जाईल, नारळ खराब झाला आहे असं तुम्हाला वाटेल, त्या दिवशी तुम्ही हे नारळ विसर्जन करून द्या. सगळ्यात सोपी पद्धत हीच आहे.
आता बघा, ही सेवा तुम्ही कितीही दिवस कंटिन्यू करू शकता, याला अशी काहीच मर्यादा नाही की तुम्ही एवढ्याच दिवसांसाठी ही सेवा करायची आहे तेवढ्याच दिवसांसाठी करायची आहे, असं अजिबात नाही. तुम्ही महिनाभर करा, 2 महिने करा, 3 महिने करा, वर्षभर तुम्ही ही सेवा कंटिन्यू करा तरी चालणार आहे. तर तुम्हाला आता समजलंच असेल की कर्पुरहोम कसा करायचा, नारळ केव्हा बदलायचं, कसं बदलायचं, कधी बदलायचं हे तुम्हाला समजलं असेलच. आणि बघा, चुकूनही हे नारळ कधी फोडून खायचं नाही, कारण की याच्यामध्ये आपल्या घरातली जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती याच्यामध्ये सामावलेली असते, या नारळामध्ये शोषली जाते आणि आपण ही काही सेवा करणार आहोत ती आपल्या घरातली नकारात्मकता घालवण्यासाठी आपण करत आहोत. म्हणून हा नारळ फोडून खायचा नाही, तो आपल्याला विसर्जनच करायचा असतो, लक्षात घ्या. चुकूनही हा नारळ फोडून खाऊ नका. तर अगदी अशा साध्या सोप्यापणे तुम्हाला हा कर्पुरहोम करायचा आहे. तुम्हाला समजलंच असेल की कर्पुरहोम कसा करायचा. जर तुम्हाला अजूनही काही डाऊट असेल तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आणि कर्पुरहोम प्रत्येकाने, उद्या वर्षातली पहिली अमावस्या आहे, उद्या प्रत्येकाने आपल्या घरामध्ये कर्पुरहोम करा. नंतर तुमच्याकडनं हो ना हो याचा विचार करू नका, पण तर उद्या तरी प्रत्येकाने कर्पुरहोम करण्याचा प्रयत्न आपल्या घरामध्ये करा, जेणेकरून वर्षाच्या सुरुवातीलाच आपल्या घरातली जी काही नकारात्मकता आहे, जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती घराच्या बाहेर पडेल, आपल्या घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा टिकून राहील, आपल्या घरामध्ये आनंदाचं आणि प्रसन्न वातावरण तयार होईल. तर चला, ही खूप छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामी महाराजांनी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.